महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पार्क चौक येथील आंबेडकर पुतळ्याजवळ आमदार प्रणिती शिंदे, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि हजारो कार्यकर्त्यांसह काँग्रेसचे नेते अभिवादन करण्यासाठी आले होते. यावेळी अभिवादन केल्यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या, या देशातील संविधान धोक्यात आले आहे. संविधानाची पायमल्ली होत असताना मी शांत बसणार नाही. संविधान वाचवण्यासाठी मी रस्त्यावर उतरले आहे. या लढाईत आपणही माझी साथ द्या, असे आवाहन सोलापूर लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले आहे. पाहूया.
साजरी करत आहोत त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांना मानाचा जय भीम आणि शुभेच्छा देते. पण मला असं वाटतं ही चळवळ जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे जी सुरू झाली, कारण का संविधान बदलण्याचे काही भाषणं आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून होत आहेत आणि जर ही वेळ आपल्या देशावर आली तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची जी चळवळ सुरू केली पाहिजे. जो संघर्ष आहे मला असं वाटतं ही खरी परीक्षा आहे. आपण चौदा एप्रिल सहा डिसेंबरला असतोच नेहमी, आपण अभिवादन करतो, पण ही खरी परीक्षा आहे आणि ही खरी ती वेळ आहे आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि ही कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्रित होऊन जे संविधान विरोधी आहे त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान आणि लोकशाही वाचवण्याची वेळ आहे.
काँग्रेस आणि भाजपचा जाहीरनामा आलेला आहे.
बरोबर.
जाहीरनाम्यातले महत्वाचे मुद्दे, सामाजिक समतेच्या दृष्टीने काँग्रेसनं काय?
जाहीर महत्व.
तुम्ही आमच्या पाच गॅरंटीज महिलांबाबतीत असतील, शेतकऱ्यांबाबतीत असतील, युवकांबाबतीत असतील, कामगारांबाबतीत असतील, अतिशय चांगल्या आहेत आणि नवीन आहेत. महिलांना आम्ही एक लाख रुपये, शेतकऱ्यांना एम एस पीचा विषय असेल, जी एस टी रद्द करण्याचा विषय असेल, अनेक असे विषय आम्ही आमच्या मॅनिफेस्टोत आम्ही तळागाळात पोचत पोचवत आहोत. आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापुरात इतका तीव्र झाला आहे आणि सर्वात त्रस्त घटक जर या बी जे पीच्या सरकारमध्ये कोणी असेल तर तो आपला अन्नदाता शेतकरी आहे. आज जी एस टीचा मार आहे, त्याच्यावर पीक विमा मिळाला नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट यार्डामध्ये कांदा सडत पडला आहे, दुधाला दर नाही आहे आणि पाणी नाही आहे, पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे. हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतोय आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत ते आम्ही सगळे आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आणतो.
शिंदे, मोहिते पाटील आणि पवार एकत्र.
खूप वर्षानंतर आज एकत्र आले, आज तुम्हाला अकलूजमध्ये दिसून येईल. मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलंय, म्हणजे त्यांचे खासदार आमदार होते बी जे पी, तरी ते आता राष्ट्रवादी, शरद पवार साहेबांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस, आम्ही सगळे आदम मास्टरजी, आप असेल, सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय. आता ही निवडणूक राहिली नाहीये, ही चळवळ आहे जी लोकांनी ताब्यात घेतली.
दोन हजार तीनला ज्यावेळेस सोबत होता त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सोलापूर जिल्ह्यातले होते.
दोन्ही होते.
मागच्या काही काळामध्ये म्हणजे मंत्रिपद देखील साधारणतः मिळालेलं नाहीये. आता पुन्हा एकत्र आले,
ही ही शोकांतिका आहे, सोलापूरची शोकांतिका आहे की मंत्रिपद नाही, साधे त्यांच्या आमदारांनी जे उमेदवार शिफारिश केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही. ह्याच्यावरून कळतं की त्यांच्यात काही काय
पुन्हा मंत्रिमंडळात दिसतील लोकांना येणाऱ्या काळात.
तर बघूया, लोकांवर अवलंबून आहे लोक कसं करतील. पण लोकांचा, जसं मी म्हणाले, हे फक्त निवडणुकीपुरती किंवा वोट पुरती नाही आहे, पण लोकशाही वाचवण्यासाठी ही चळवळ निर्माण झाली, ती लोकांमधून दिसून येते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.